समाजाला डावल जाते सरकारचं दुर्लक्ष आहे राज्याच्या मुख्यमंत्र्याला मी खास विनंती करेल गेली अकरा दिवसापासून अकरा दिवस झालं अमरण उपोषण चालू आहे तिथं कुठला आमदार सुद्धा येत नाही या महाराष्ट्रामध्ये शहात्तर आमदार वंधारी समाजाचे होत असते त्यांनी ज्या ठिकाणी आम्ही मतदान करतो त्या ठिकाणी शहात्तर मतदार आमदार आम्ही या भाजप सेना युतीच्या निवडून आणतो याच्याकडे सरकारचं दुर्लक्ष आहे आम्ही जरी कमी असलो कमी जरी असलो तर आम्ही निर्णायक मत आहेत आम्ही ज्या बाजूला जाऊ त्या जा। जा बाजूचा आमदार होतो हे अगदी तितकंच खरं आहे त्यामुळं या महाराष्ट्रामध्ये उद्या किंवा जा जाम आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला आहे सरकारने केलेलं दुर्लक्ष गेल्या अकरा दिवसापासून अमरण उपोषण असताना त्या ठिकाणी सरकारचा एकही प्रतिनिधी आला नाही त्याच्यामुळं आम्ही वंधारी समाजाच्या वतीने उद्या सकाळी रविवार उद्या सकाळी अकरा वाजता म्हणजे बारा तारीख आणि सकाळी अकरा वाजता महाराष्ट्रामध्ये चक्काजाम करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे तमाम समाज बांधवांना विनंती करतो वंधारी बांधवांना विनंती करतो ही गरीब वंधारीची लढाई आता गरीबाच्या लेकरासाठी लढाई आहे गरीब ऊसतोड कामगाराची लढाई आहे कष्टकऱ्यांची लढाई आहे त्यामुळं आपण सगळ्यांनी आपण सगळ्यांनी उद्याच्याला आपल्या आपल्या जागेवर ताकदीने महाराष्ट्रात चक्काजाम आंदोलन करायचं आहे आपल्या आपल्या भागामध्ये तुम्ही सगळ्यांनी रस्ता रोको करायचा आहे आणि सरकारच्या डोळ्यावरची पट्टी काढायची आहे सरकारच्या कानामध्ये जे मुसळ घुसलं आहे ते काढायचं आहे त्यामुळं मी तुम्हाला समाज बांधवांची विनंती करेल हात जोडून कळकळीची विनंती आहे आपण सगळ्यांनी उद्याच्याला रस्ता रोको करायचा आहे आणि या महाराष्ट्रामध्ये वंधारी समाजाची एक ताकद काय ही दाखवून द्यायची आणि चक्काजाम करण्याचं आंदोलन आपण हा निर्णय घेतलेला यशस्वी करायचा आहे आणि सरकारला दाखवून द्यायचं आहे की आम्ही कमी नाही आम्ही जरी कमी असलो तरी आम्ही तेवढ्याच ताकदीने पुढं असतो त्यामुळं मी सरकारला विनंती करतो आहे की तातडीने ज्या ठिकाणी अमरण उपोषण चालू आहे एकाच एका बाजूला ज्यावेळी एका समूहाला तुम्ही अमरण उपोषण चालू असल्यावर त्या काय सवलती असतात आणि एक वंजारी समाजाचं गेले अकरा दिवसापासून अमरण उपोषण चालू आहे त्या ठिकाणी सरकारने साधं विचारलं सुद्धा नाही की नेमकं काय करायचं आहे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आंदोलनं सुरू झालीत पण मी सरकारला आव्हान करेल जे काही नुकसान होईल जे काही वाईट होईल त्याला शासन जबाबदार असेल एवढीच मी मी राज्य सरकारला विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद आमची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हैदराबाद गॅजेटरमुळे मराठा समाजाला ज्या पद्धतीने आरक्षण मिळलं गेलं कुणबीचं सर्टिफिकेट मिळलं गेले आणि सरकार सांगतंय ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता हे सर आम्ही आरक्षण देणार आहोत त्याच गॅजेटमध्ये आम्ही जर एस टीमध्ये आहोत तर आमचंही आमचंही म्हणणं आहे सरकारने ज्या पद्धतीने सांगितलं ओबीसीला आरक्षण न धक्का न लावता आम्हाला आरक्षण द्यावं तशाच पद्धतीने तशाच पद्धतीने आम्हालासुद्धा एस टीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्हालासुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची स्पष्ट भूमिका आहे मात्र या जे उपोषण चालू आहे त्या उपोषणाला वंजारा समाजाचे जे नेते म्हणून म्हणाले आहेत त्यांनी भेट दिली का आणि त्यांच्या कानावर पर्यंत तो विषय गेलाय आहे का आणि तुम्ही जी मागणी मागता या संदर्भातले जे वंजारा समाजामधील नेते आहेत त्यांचा या मागणीला पाठिंबा आहे नाही कसा असतं येतं समाजाच्या वतीने मागणी केलेली आहे नेत्यांना काय आवडतं आहे मला माहीत नाही त्यांना माहीत असेल उपोषण चालू आहे समाजाच्या नेत्यांनी सुद्धा त्याकडे लक्ष घातलं पाहिजे आणि आमचा कोणाला विरोध नाही परंतु वंजारी समाजाला गेली अकरा दिवसापासून तीन तरुण उपोषण करतात हे समाजातल्या सगळ्या आमदारला माहिती आहे आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या आमदारला पण सांगतो आहे महाराष्ट्रातल्या वंजारी समाजाच्या आमदारला सांगतो ओबीसीतल्या आमदाराला सांगतो ज्या ज्या मराठा समाजातल्या आमदारला आम्ही निवडून देतो आहे त्यांनाही सांगतो अकरा दिवसापासून थाटे वडगाव या ठिकाणी अमरून उपोषण चालू आहे तुम्ही त्यांच्याकडं डोळे झाक केलेली आहे इलेक्शनला वेळ जात नाही इलेक्शन लगेच येतात आम्ही बोलून दाखवत नाहीत पण आम्ही केल्याशिवाय राहत नाहीत हे आमची वंधारी समाजाची प्रथा आहे आपण जर पाहिलं यावेळेस जालन्यामध्ये एक आंदोलन सुरू होतं समाजालाही मुंडे गेलं आश्वासित केलं मात्र अकरा दिवस झालं उपोषण सुरू आहे तिथं पंकजाताई नाही त्यांनाही सांगितलंय त्यांनाही रूप दिलाय ताईला दिलाय धनंजय मुंडे साहेबाला दिला आहे मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना मी आव्हान करतोय आपल्या मीडियाच्या माध्यमातून सगळ्यांना मी आव्हान करतो आहे अकरा दिवसापासून अमरुण उपोषण आहे अकरा दिवसापासून वंदारी समाजाचे तीन तरुण अमरून उपोषण करताय आणि जर तुम्ही सगळं बघून जर सगळं बघून तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर समाजसोबत तुम्हाल तुम्हाला तुम्हाला माफ करणार नाही आता त्यांना माहिती येते समाज ठरविन वेळ आल्यावर समाज बघेल ना ज्यावेळी समाजाच्या प्रश्नासाठी जर ते रस्त्यावर नाही आले किंवा ते जे तिथं त्या ठिकाणी आंदोलन चालू आहे त्या ठिकाणी जर गेले नाही तर समाज ठरवेल समाज कोणासोबत येते आमचा कोणाला विरोध नाही परंतु अकरा दिवस झाला अमर उपोषण चालू आहे काल कमीत कमी अडीचशे महिला तलावात जल समाधीसाठी गेल्या अडीच तीन तास त्या महिला तलावाच्या बाहेर निघानात तिथं डीवायस पी होते प्रांत होते तहसीलदार होते पी आय होते एवढे सगळे असताना सुद्धा त्या महिला हातपाया पडून आम्ही विनंती केली की तवा त्यात मला तैला तलावाच्या बाहेर निघल्या समाजातल्या नेत्यांना हे माहिती आहे का त्यांना मॅसेज गेलेला आहे त्यांना कळवलं आहे त्यांना कळवलंय आणि त्यांना माझी विनंती आहे त्यांना महाराष्ट्रातल्या खास करून वांझारी समाजाच्या सगळ्या आमदारांना विनंती आहे तुम्ही दोन दिवसामध्ये तुम्ही त्या ठिकाणी आंदोलनकर्त्याला जाऊन भेटा नसता नसता वांजारी शांत आहे पण शांत राहणार नाही मग तुमच्याबद्दलही काय सुरू झालं ते तुम्ही तुमचं ठरवावं एवढीच माझी मागणी कसं जवळपास महाराष्ट्रामध्ये चौऱ्याऐंशी जागे उद्या रस्ता रोको होतोय चौऱ्याऐंशी जागेवर महाराष्ट्रामध्ये चौऱ्याऐंशी जागेवर उद्या आंदोलन होतंय आणि चौऱ्याऐंशी जागेवर रस्ता रोख आहे त्यामुळं महाराष्ट्रामध्ये वाढेल अजून वाढेल परंतु मी आवाहन करतो आपल्या माध्यमातून वंधारी बांधवांना आव्हान करतोय आपल्यासाठी तीन युवक तरुण गेले अकरा दिवसापासून आमरण उपोषण आहेत आणि सरकारचं असलेलं दुर्लक्ष वंझारी समाजाचं एक महामंडळ स्थापन करा दोन मागण्या आहेत अजून काही मागण्या आहेत या मागण्यासाठी सरकारने केलेलं दुर्लक्ष याचे कान उघडण्यासाठी डोळ्यावरची चिकटपटी काढण्यासाठी उद्याचं आंदोलन आहे आणि उद्याचा रस्ता रोको तुम्ही सगळेजण यशस्वी कराल एवढी माझी समाज बांधवांना विनंती करतो ओबीसीचा मेळावा त्या ठिकाणी राहणार येणार ना मी शंभर टक्के येणार आपण जर पाहिलं तर मराठा समाजानं मोठं आंदोलन उभा केलं आणि हैदराबाद गॅजेट सरकारनं लागू केलं त्यांच्या लढ्याला यश मिळालं आता त्याच गॅजेटच्या आधारे बंजारा समाज असेल धनगर समाज असेल आणि आता वंजारा समाज देखील एसटी ती आरक्षणाची मागणी करतोय तर समाज एकत्रित येऊन हा लढा उभारणार का स्वतंत्र लढा आहे त्यासाठी काही प्रयत्न करणार नाही खऱ्या अर्थाने धनगर बंजारा आणि वंजारी हा लढा वेळ आला तर आम्ही एकत्र लढू आता एकत्र लढू सरकारने जर आम्हाला एवढं हलक्यात घेतलं असलं तरी सरकारला आम्ही जसं तसं उत्तर देऊ त्यात काही वाद नाही मी सगळ्या प्रमुख नेत्याला विनंती करणार आहे सगळ्या प्रमुख नेत्याला विनंती करणार आहे की बाबा धनगर बंजारा आणि वंजारी ह्या तिन्ही जाती एकत्र येऊन जर लढल्या तर महाराष्ट्रातलं राजकारण बदलू शकतो आणि शंभर टक्के आपल्याला न्याय मिळाल एवढी माझी तिन्ही जातींना माझी विनंती आहे आम्हाला तुम्ही ओ बी सी याच्या मेळाव्याला उपस्थित राहणार आहे पण तो जो याला मेळावा आहे तो आर रद्द करावा आणि ते गॅजेट लागू करू नये यासाठी तो, या तो मेळावा घेतला जातो त्याला तुमचं समर्थन ना असणार नाही हे बघा हैदराबाद गॅजेटर सगळ्याला लागू होत असेल तर आम्हाला लागू करा सगळ्याला लागू होत असेल तर आम्हाला लागू झालं पाहिजे सगळ्याचं कॅन्सल होत असेल तर कॅन्सल होऊ द्या परंतु आमची भूमिका जी आहे ही आमची ठाम भूमिका आहे आम्ही कुठेही जरी गेलो तरी वंधारी समाजाला एसटीतून आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची भूमिका आहे आमचं एकच म्हणणं आहे एका समूहाला हैदराबाद गॅल लागू होत असेल तर आम्हाला लागू झालं पाहिजे कॅन्सल होत असाल तर सगळ्याचं कॅन्सल झालं तरी काही फरक पडत नाही मग परंतु एका समूहाला न्याय देण्याचं काम सरकार आहे आणि एका दोन तीन समूहाला टाळण्याचा प्रयत्न करत असेल तर हे चूक आहे परंतु आमची प्रमुख मागणी आहे महाराष्ट्रामध्ये वंजारी समाज एसटीतून आरक्षण मागतोय आणि या मागणीसाठी महाराष्ट्रामध्ये उद्या चक्काजाम आंदोलन होणार आणि शंभर टक्के होणार उद्या चक्काजाम आंदोलनानंतर पुढचं पाऊल काय असणार आहे था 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 तंचा, तंचा, काई मी आपल्या माध्यमातून मीडियाच्या माध्यमातून सांगितलं सगळ्या आमदारला सगळी दुनिया जातीसाठी माती खाते या महाराष्ट्रातले सगळे जण सगळे जण जातीसाठी माती खातायत मी आमदारला विनंती करेन तुम्ही थोडी जातीसाठी माती खा एवढीच आपल्या मीडियाच्या माध्यमातून सांगा समाजातले सगळे आमदार वंजारी समाजाचे सगळे आमदार आहेत आता दहा बारा आमदार आहेत सगळेच आमदार ज्याला ज्याला कळायचं त्याला त्याचं उत्तर कळून जाईन बोलताना की वंजरा असेल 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 सर्व एकत्र येऊन तुमची झालेली आहे नाही याविषयी आमची चर्चा पण झाली काही लोकांशी काही माझी पुण्यात परवा बैठक पण झाली काही लोकांची आणि नक्कीच वेळ आली आम्ही तिन्ही जाती एकत्र येऊन लढू आणि टीतून आरक्षण घेऊ उद्या प्रमुखांना कोणकोणत्या कोणत्या आंदोलन महाराष्ट्रामध्ये चौऱ्याऐंशी जागेवर उद्या चक्का जाम आंदोलन होतोय महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी समाज आहे मी परत एकदा आपल्या मीडियाच्या माध्यमातून विनंती करेल की महाराष्ट्रातल्या प्रत्येक जाग्यावर समाज बांधवानी जाम आंदोलन करायचं आहे तुम्हाला जर काही मिळवायचं असेल तर हीच वेळ आहे सरकारला आताच भांडलं पाहिजे आता भांडलो तर सरकार काहीतरी दिल्याशिवाय राहणार नाही होणार थँक्यू